दरम्यान ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाकेंना क्लीन चिट देण्यात आली. laxman hake यांनी दारू प्यायली नसल्याचं स्पष्ट झालंय. ससूनच्या मेडिकल रिपोर्टमधून ही माहिती समोर आली आहे. मराठा तरुणांनी laxman hake यांनी दारू प्यायली असा आरोप केलेला होता. तर रात्री उशिरा ससूनमध्ये त्यांची मेडिकल टेस्ट करण्यात आली आहे. आणखी खात्री करण्यासाठी हाकेंचे रक्ताचे नमुने चाचणीसाठी प्रयोगशाळेमध्ये पाठवण्यात आल्याची माहिती समोर येते. दरम्यान सध्या तरी लक्ष्मण हाकेंना क्लीन चिट मिळालेली आहे. त्यांनी दारू प्यायल्याचा आरोप मराठा तरुणांकडून करण्यात आला होता आणि त्याच पार्श्वभूमीवर ससूनमध्ये त्यांची मेडिकल टेस्ट करण्यात आली आणि त्यामध्ये त्यांनी दारू प्यायला नसल्याचं स्पष्ट झालंय.
हे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न होतोय. दोन दिवसापूर्वी संभाजी भोसलेंच्या कार्यकर्त्यांच्या मला धमक्या आहेत, तुझा जितेंद्र आव्हाड करू, तुला महाराष्ट्रात आम्ही फिरू देणार नाही. शेकडो कॉल आहेत माझ्याकडं.
काल हाके टुल्ल होते, दारू पिलेले होते आणि त्यानंतर देखील मगरुरीच्या भाषेमध्ये आजचे छत्रपती संभाजीराजेंविषयी बोललेले आहेत. छत्रपती संभाजीराजेंची उंची काय? हाके सूर्यावर थुंकल्याचा प्रकार करत आहेत. हाकेंचा आम्ही निषेध करतो. काल मराठा समाजाच्या लोकांनी तुम्हाला दारू पिताना पकडलेला आहे. तुम्ही किती झाकण्याचा प्रयत्न करा, ससूनचा जे याच्यापूर्वीचा इतिहास आहे हा सर्व लोकांच्या समोर आहे. त्यामुळे तुम्ही दारू पिला होतात, तुम्ही समाजाचं नेतृत्व करायला लायक नाही आहात आणि छत्रपती संभाजीराजेंवरती बोलून स्वतः प्रसिद्धीच्या झोतामध्ये येण्यासाठी नीच कृत्य करू नका. संभाजीराजे देखील तुमच्या प्रश्नाला उत्तर देणार नाहीत.
कोणाला विरोधक मानत नाही कधी, ज्याला मानायचं आहे त्याला सोडित नाही. त्यामुळे कालच सांगितलं, ते वैयक्तिक कोणाच्या जीवनात मी नाही पडत. वैयक्तिक जीवनात मी हे कालच सांगितलं की मी पडत नाही, मला ती सवय बी नाही, आपल्या संस्कारच नाहीत ती. आपण ज्या विषयावरती आपले वैचारिक वादविवाद संवाद आहे त्यावरती मी काम करायचं काम करतो, कारण मी तसल्या थराला लागल्यावर मी मागं सरकत नाही. त्यामुळं आपण कोणाला विरोधक मानला नाही आणि वैयक्तिक जीवनात कोणाच्या पडत नाही, कोणा तिकडं काही हो मला त्याशी देणं घेणंच नाही.
मराठा ओबीसीचा वाद आता विकोपाला गेला आहे, त्यामुळे ठीक आहे, पकडलेत, पोलीस चौकशी करतायत, काय निघते आहे त्या संदर्भात तो माहिती पुढे येईल. पण हे जे वाद आता उपाडले गेले, उद्या हे सगळ्या आंदोलनकर्त्याच्या संदर्भात होणार आहे. तर सगळे कोण दारू पिले होते की नाही मला माहीत नाही, पण ज्या पद्धतीनं ओबीसी वर्सेस मराठा उभा होतोय हे महाराष्ट्राला मात्र परवडणारं नाही, महाराष्ट्राला अस्थिर करणार आहे. आणि करते धरते सत्तेतील बसलेले दोन नेते आहेत, एक मराठ्याच्या बाजूला आणि दुसरा ओबीसीच्या बाजूला आहे. हे महाराष्ट्रामध्ये आता लपून राहिलेलं नाही.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.